नमस्कार, श्री स्वामी समर्थ. sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण लवंगांचा पावरफुल उपाय पाहणार आहोत. तर हा उपाय आपल्याला गुढीपाडवा ते रामनवमी या दिवसामध्ये करायचा आहे. गुढीपाडव्यापासून हिंदू नववर्षाची सुरुवात होते. शिवाय रामनवमीपर्यंत चैत्र नवरात्र साजरी केली जाते. या काळात आपण काही प्रभावी उपाय केले तर ते आपल्याला फलदायी ठरत असतात. तर हे उपाय कोणते आहेत ते आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. याआधी तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि स्वामींची सेवा मनापासून करत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. नवरात्र म्हणजेच ऊर्जेचा काळ. चैत्रात वसंत ऋतूचे आगमन आणि मोगरा, आंबा, सोनचाफ्याबरोबर आनंदाचा आणि उत्साहाचा संचार होत असतो. ती नकारात्मक शक्ती दूर करून सकारात्मक निर्माण करण्यासाठी ज्योतिषशास्त्रांनी लवंगांचे काही उपाय सांगितलेले आहेत. ते उपाय आपण आज पाहूया. आर्थिक समस्या दूर करण्यासाठी चैत्र नवरात्रीत रोज दोन लवंगा देवीला अर्पण कराव्यात. घरामध्ये आर्थिक समस्या असेल आणि ही आर्थिक समस्या कमी करण्यासाठी लाल कपड्यामध्ये आपल्याला नऊ लवंगा बांधून ते देवीच्या पायाशी लावून नंतर तिजोरीत ठेवायचे आहेत. यामुळे आर्थिक वाढ होईल. जर आपण खूप दिवसापासून एखाद्या कर्जात अडकलेले असेल तर कर्जमुक्तीसाठी नवरात्रीच्या या नऊ दिवसामध्ये आपल्याला दिव्याच्या तेलात एक लवंग टाकून ती जाळायची आहे. नऊ दिवस आपल्याला तेलामध्ये लवंग टाकून ही लवंग जाळायची आहे. नोकरी किंवा व्यवसायामध्ये आपल्याला जर यश मिळत नसेल तर नवरात्रीच्या या नऊ दिवसामध्ये आपल्याला तीन लवंगांची पूड करून घ्यायची आहे आणि ही पूड गंध म्हणून लावायची आहे. आपल्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा असेल आणि ही ऊर्जा दूर करण्यासाठी आपल्याला घराच्या प्रवेशद्वाराजवळ रोज दोन लवंगा जाळून टाकायच्या आहेत. यामुळे घरातील नकारात्मकता दूर होईल आणि घरामध्ये सकारात्मकता निर्माण होईल. आपली खूप दिवसापासून इच्छा असेल आणि ही इच्छा पूर्ण व्हावी असे जर वाटत असेल तर आपल्याला चैत्र नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये रोज एक लवंग हातात घेऊन देवीसमोर इच्छा प्रकट करा आणि ती लवंग देवीच्या पायाशी अर्पण करा. आपल्या घरामध्ये सुख समृद्धी यावी, त्याचप्रमाणे घरामध्ये शांतता यावी यासाठी चैत्र नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये देवघरातील दिव्यात तीन लवंगाची पूड करून टाकावी. यामुळे घरामध्ये कौटुंबिक सुख आणि शांतता येईल.
आपले आरोग्य चांगले राहावे यासाठी नवरात्रीच्या नऊ दिवसात आंघोळीच्या पाण्यामध्ये लवंगाचे तेल घालून स्नान करावे, यामुळे आरोग्य चांगले राहील. जर आपल्या घरामध्ये लहान मुले असतील आणि त्यांना दृष्ट झाली असेल किंवा इतर कोणी आजारी व्यक्ती असेल तर त्यांची दृष्ट काढायची असेल तर मीठ मोहरीबरोबर लवंगानेही दृष्ट काढावी आणि ती एकत्र करून जाळावी, यामुळे लागलेली दृष्ट कमी होईल. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चैत्र नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्येच म्हणजेच गुढीपाडवा ते रामनवमी या दिवसांमध्ये लवंगाचे कोणते उपाय करायचे याविषयी थोडक्यात माहिती पाहिलेली आहे. ही संपूर्ण माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.